नमस्कार, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. खासदार बजरंग सोनवणे व माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची पुण्यात भेट, सूत्रांची माहिती. केजचे गोकुळ जाधव यांचीही होती उपस्थिती. केज विधानसभा मतदारसंघात मनीषा गोकुळ जाधव यांची एंट्री होणार असल्याची सूत्रांची खात्रीलायक माहिती. बीड जिल्ह्याच्या खासदारपदी निवड झाल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी जिल्ह्यातील नेत्यांच्या आभार भेटी घेतल्या आहेत. त्यातील एक भेट सर्वांचे लक्ष वेधत आहे, ती म्हणजे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची पुण्यात घेतलेली भेट. दोघांची भेट दिनांक 9 जून रोजी पुण्यात झाली. या भेटीदरम्यान एका चेहऱ्याने सर्वांचे लक्ष वेधले आहे, ते नाव म्हणजे उद्योजक गोकुळ जाधव. गोकुळ जाधव हे केज तालुक्यातील सिंधी या गावचे आहेत. देशभरात त्यांनी उद्योग व्यवसाय वाढवला आहे. गेली अनेक वर्षापासून केज तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांनी गरजूंना मदतही केली आहे. त्या माध्यमातून गोकुळ जाधव यांनी केज तालुक्यात जनसंपर्क वाढवला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केज मतदारसंघात राखीव असल्याने प्रत्येक निवडणुकीत ठराविक नावांची चर्चा होते. मागच्या दोन्ही निवडणुकीत गोकुळ जाधव यांचे नाव ऐनवेळी मागे पडले होते, परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर चालल्याचे बोलले जाते. गोकुळ जाधव हे मराठा समाजातून तर त्यांच्या पत्नी मनीषा गोकुळ जाधव यांच्याकडे राखीव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठीचे वैध प्रमाणपत्र असल्याकारणाने मनीषा गोकुळ जाधव यांची दावेदारी भक्कम समजली जाते आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला केज मतदारसंघात 13,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या पक्षाचे सध्या पारडे जड आहे. गोकुळ जाधव यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चांगले संबंध असल्याचे बोलले जात आहे. भविष्यात सक्षम उमेदवार म्हणून मनीषा गोकुळ जाधव यांच्या नावाला मोठे पवारसाहेब देखील हिरवा कंदील दाखवू शकतात, अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.